आकाशवाणी MUMBAI. मी दीपक वेलणकर
आणि मी नम्रता कडू.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53 टक्क्यांपेक्षा जास्त मतदान. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज भरायला सुरुवात. सर्व व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 609 अंकांची घसरण.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघात किरकोळ प्रकार वगळता शांततेत मतदान झालं. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राज्यात सरासरी 53.51% मतदानाची नोंद झाली होती. सर्वाधिक 56.66% मतदान वर्ध्यात झालं. सर्वात कमी 52% मतदानाची नोंद हिंगोलीत झाली. यवतमाळ, वाशिम, परभणी, अमरावतीमध्ये सुमारे 54% तर अकोला, बुलडाणा आणि नांदेडमध्ये 52 टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालं.
हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, बुलडाण्यामध्ये अनेक वधूवरांनी लग्नगाठ बांधण्यापूर्वी मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांनाही मतदानाचं आवाहन केलं. शेगावमध्ये एका नवरदेवानं वऱ्हाडासह मतदान केलं. अकोल्यात एका खानावळीनं मतदान केलेल्यांना 50% सूट देण्याचा निर्णय जाहीर केला. अकोल्यातच एक डॉक्टर मतदान केलेल्यांना उष्माघात प्रतिबंधक औषधं मोफत देत आहे. शहरातल्या एका सलूनमध्ये मतदान करणाऱ्यांना मोफत कटिंग करून दिली जात आहे. शिक्षणानिमित्त सिंगापूरमध्ये असणाऱ्या एका युवा मतदारानं आज अकोल्यात येऊन मतदान केलं. तो म्हणाला,
नमस्कार, मी परिमल प्रशांत असणारे. मी मूळचा अकोल्याचा, MAHARASHTRA चा रहिवासी आहे, पण गेल्या वर्षभरापासून मी सिंगापूर इथे स्थायी असतो आणि आज खास मतदानासाठी, आपला हक्क बजावण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
नांदेड दक्षिण मतदारसंघात विष्णुपुरी इथे आज पर्यावरणपूरक मतदान केंद्र स्थापन केलं होतं. या मतदान केंद्रावरच्या सुविधांबाबत मतदारांनी समाधान व्यक्त केलं. नांदेडमध्ये गुजराती हायस्कूलमधल्या महिला कर्मचाऱ्यांच्याद्वारे संचलित मतदान केंद्रांवर फूल देऊन कर्मचाऱ्यांनी मतदारांचं स्वागत केलं. यवतमाळमध्ये एका मतदान केंद्रावर दिव्यांग बांधवांनी झाडाचं रोप देऊन मतदारांचं स्वागत केलं. वाशिम जिल्ह्यातल्या चेतन सेवांकूरच्या दृष्टीबाधित दिव्यांग मतदारांनी ब्रेल चिठ्ठी आणि सहाय्यकांच्या मदतीनं आयुष्यात पहिल्यांदाच मतदान केलं. वाशिम नगरपालिकेच्या घंटागाडीनं मतदारांना मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलं. हिंगोली जिल्ह्यात वसमत इथे 90 वर्षाच्या एका महिलेनं आज मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं. परभणीमध्ये जिल्हा पॅथॉलॉजी लॅब असोसिएशन मतदान करणाऱ्यांना 2 दिवस रक्त तपासणीमध्ये 30% सूट देणार आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात 39 मतदान केंद्रांवरच्या मतदान यंत्रांमध्ये बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रियेला अडथळा निर्माण झाला. मात्र त्या ठिकाणी तांत्रिक बिघाड दूर करण्यात आल्यावर एका ठिकाणी मतदान यंत्र बदलल्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत झाल्याची माहिती प्रशासनानं दिली. परभणीत 20 ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं ते बदलण्यात आलं. वर्धा, अकोला मतदारसंघात मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रिया थांबल्याचं वृत्त होतं. त्यावर जिल्हा प्रशासनानं तातडीनं कारवाई करत मतदान सुरळीत सुरू केलं. नांदेड मतदारसंघातल्या बिलोली तालुक्यात रामतीर्थ इथं एका युवकानं मतदान केंद्रातलं मतदान यंत्र फोडलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. या मशीनमधला डेटा सुरक्षित असून त्या ठिकाणी दुसरं ईव्हीएम तात्काळ पोहोचवल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. यवतमाळमध्ये मतदारांच्या बोटाला शाई लावून पैशाचं वाटप करून त्यांना मतदानापासून वंचित ठेवलं जात होतं, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी केला होता. या ठिकाणी भरारी पथकाला काही नावं लिहिलेली नोंदवही सापडली. याबद्दल अज्ञाताविरोधात प्राथमिक तपास अहवाल लिहिला जात असून रोख रक्कम आढळून आली नसल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे.
श्रोतेहो, राज्यातल्या आजच्या मतदानाचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम मतदानाचा मागोवा आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवर आज रात्री 8:15 पासून ऐकता येईल. श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात संध्याकाळी 7:15 वाजता कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपल्याला ऐकता येईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. या मतदारसंघात इच्छुकांना 3 मे पर्यंत अर्ज भरता येतील. यात राज्यातल्या 13 मतदारसंघांसह देशातल्या एकूण 49 मतदारसंघांचा समावेश आहे. त्यात MUMBAIतले सर्व 6 मतदारसंघ, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. ईशान्य MUMBAIतले भाजपा उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अर्ज भरला. तसंच सुषमा मौर्य या अपक्ष उमेदवारानंही आज अर्ज भरला. दक्षिण MUMBAI, दक्षिण मध्य MUMBAI, उत्तर MUMBAI, वायव्य MUMBAI, उत्तर मध्य MUMBAI मतदारसंघातून एकाही उमेदवारानं अर्ज भरलेला नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघातून बाबाजी भक्त परिवाराचे शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला. दिंडोरीतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार जीवा पांडू गावित आणि सुभाष रामू चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या मतदारसंघातून राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातली उमेदवारी त्यांनी मागे घ्यावी, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीसाठी सज्ज राहावे, असं गावित यांचा अर्ज दाखल केल्यानंतर माकपचे ज्येष्ठ नेते डॉ. DL Karad यांनी सांगितलं.
पालघरमधून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार म्हणून राजेश पाटील यांनी आज अर्ज भरला. कल्याण लोकसभा मतदारसंघात आज सुशीला कांबळे आणि अमित उपाध्याय यांनी अर्ज जमा केले. ठाण्यातून आज एकही अर्ज आला नसला तरी 25 उमेदवारांनी 43 अर्ज विकत घेतले. भिवंडीतूनही आज एकाही उमेदवारानं अर्ज भरला नसला तरी 25 जणांनी 54 अर्ज विकत घेतले.
सर्व व्हीव्हीपॅट म्हणजेच वोटर व्हेरीफायबल पेपर ऑडिट ट्रेलमधल्या सर्व चिठ्ठ्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या पीठानं हा निर्णय दिला. निवडणूक आयोगानं दिलेल्या स्पष्टीकरणाच्या आधारावर न्यायालयानं आज हा निर्णय दिला. मात्र सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दोन निर्देश दिले. त्यानुसार ईव्हीएममध्ये चिन्ह लोड केल्यानंतर चिन्ह लोडिंग करणारं युनिट सीलबंद करावं आणि कंटेनरमध्ये सुरक्षित करावं. उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींनी या सीलवर स्वाक्षरी करावी. तसंच निकाल जाहीर झाल्यानंतर किमान 45 दिवस ईव्हीएमसह सीलबंद कंटेनर स्टोअर रूममध्ये ठेवावेत. ईव्हीएमप्रमाणेच ते उघडावेत आणि सीलबंद करावेत, असं यात म्हटलं आहे. 5% ईव्हीएममधले बर्न्ट मेमरी सेमी कंट्रोलर उमेदवारांच्या मागणीनुसार उत्पादकांच्या अभियंत्यांनी तपासावं, असं दुसऱ्या निर्देशात म्हटलं आहे.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 609 अंकांची घट झाली आणि तो 73,730 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 150 अंकांच्या घसरणीसह 22,419 अंकांवर बंद झाला.
राष्ट्रीय चाचणी संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या जेईई मेन्समध्ये वाशिम जिल्ह्यातला नीलकृष्ण गजरे हा 300पैकी 300 गुण मिळवून देशात पहिला आला आहे. शेगावच्या बुरुंगले महाविद्यालयात शिकणारा नीलकृष्ण वाशिम जिल्ह्यातल्या बेलखेडमधला असून त्याचे वडील शेतकरी आहेत. आपल्या यशाबद्दल सांगताना तो म्हणाला.
रोज मी जवळपास 12 तास अभ्यास करायचो. त्यामध्ये 5 तासांचे आमचे क्लासेस राहायचे. त्या व्यतिरिक्त 6 ते 7 तास मी सेल्फ स्टडी करायचो. यानंतर माझं टार्गेट आहे जेईई ॲडव्हान्समध्ये चांगली रँक आणून IIT Bombay computer सायन्समध्ये आपली सीट पक्की करायची आणि एक चांगला इंजिनियर बनायचं.
सोलापूर शहरामध्ये 7 वर्षांपूर्वी झालेल्या आबा कांबळे खून खटल्यातल्या सर्व 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. जिल्हा विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी आज हा निकाल दिला. वैयक्तिक शत्रुत्वातून हा खून झाला होता.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जाची छाननी आज झाली. उमेदवारी मागे घेण्याची मुदत येत्या 29 एप्रिलपर्यंत आहे. या टप्प्यात राज्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, बीड, जालना, पुणे, शिरूर, मावळ, अहमदनगर, शिर्डी आणि औरंगाबाद या 11 मतदारसंघातलं मतदान येत्या 13 मे रोजी होणार आहे. बीड मतदारसंघात 76 उमेदवारांनी 99 अर्ज दाखल केले होते. त्यातले 55 अर्ज हे वैध ठरल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली.
जालना मतदारसंघात एकूण 47 उमेदवारांनी 68 नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेत 12 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. नंदुरबारमध्ये भाजपा उमेदवारानं CONGRESS च्या उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जावर हरकत घेतली होती. मात्र पूर्ण सुनावणी केल्यावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हरकत फेटाळली.
निवडणूक आचारसंहिता भंगप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. त्यांनी इंदापूरमध्ये आयोजित एका सभेत निधी वाटपाबाबत वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं तक्रार दाखल केली होती.
गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार नामदेव किरसान यांच्याबद्दल बदनामीकारक मजकूर प्रकाशित केल्याप्रकरणी भाजपा नेते नामदेव उसेंडी आणि नितीन कोडवते यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. नामदेव किरसान यांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
यावेळचं मतदान हे भाजपासाठी नसून भारताला सर्वोच्च पदावर पोहोचवण्यासाठी असल्याचं भाजपाचे स्टार प्रचारक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमध्ये नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत बोलत होते. समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पुढे जात आहेत. मोदीजींच्या भारताकडे पाहून जगाला आशा वाटते, म्हणूनच देशात गुंतवणूक येत असल्याचं ते यावेळी म्हणाले. फडणवीस यांनी आज पेणमध्ये महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारसभेला देखील संबोधित केलं. आगामी निवडणूक ही देश कोणाच्या हाती सुरक्षित राहील आणि येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य कोण घडवू शकेल याचा फैसला करणारी असल्याचं ते यावेळी म्हणाले.
लोकसभेच्या निवडणुकीचा दुसरा टप्पा होत असताना भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांची घाबरगुंडी उडाली आहे. त्यामुळे ते CONGRESS आणि इंडिया आघाडीवर खालच्या पातळीवरती येऊन टीका करत आहेत, अशी टीका CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. राहुल गांधी यांनी पदयात्रा काढून संपूर्ण भारत देश पिंजून काढला आहे. त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे त्यांच्यावर टीका होत आहे, असं त्यांनी CONGRESSनं प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे.
MUMBAI किनारी रस्ता आणि वांद्रे वरळी सेतू यांना जोडणाऱ्या गर्डरची आज पहाटे यशस्वीपणे स्थापना करण्यात आली. समुद्रातल्या भरती ओहोटीचा वापर करून गर्डरच्या मदतीने दोन सागरी मार्ग जोडण्याचा देशातला हा पहिलाच प्रयोग आहे.
मतदानाच्या पुढच्या टप्प्यातल्या उमेदवारांसाठी राजकीय पक्षांचे ज्येष्ठ नेते प्रचारसभा घेत आहेत. पश्चिम बंगालमधल्या मालदा इथे प्रधानमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी यांची आज सभा झाली. तुष्टीकरणाचं राजकारण करण्यात CONGRESS आणि तृणमूल सारखेच आहेत, अशी टीका मोदी यांनी यावेळी केली. भाजपाने देशाच्या संरक्षणासाठी घेतलेला प्रत्येक निर्णय हे पक्ष बदलतील, असंही ते म्हणाले. बंगाल हा एकेकाळी देशाच्या विकासात अग्रभागी होता. मात्र आधी डावे पक्ष आणि नंतर तृणमूल यांच्या कार्यकाळात पश्चिम बंगालचं खच्चीकरण केलं गेलं आणि विकास थांबवला, असं ते म्हणाले.
शांघाय सहकार्य संस्थेच्या सदस्य राष्ट्रांमध्ये विकास घडवून आणायचा असेल तर कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाला किंचितही थारा देता कामा नये, असं संरक्षण सचिव गिरीधर अरमाने यांनी म्हटलं आहे. कझाकस्तान इथं आयोजित सर्व सदस्य राष्ट्रांच्या संरक्षण मंत्र्यांच्या परिषदेत बोलताना त्यांनी याची गरज व्यक्त केली. संस्थेच्या कार्यक्षेत्रात शांतता, स्थिरता, सुरक्षा राखण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. यावेळी एक वसुंधरा, एक कुटुंब, एक भविष्य ही संकल्पना विकसित करण्यावर सर्व संरक्षण मंत्र्यांचं एकमत झालं. ही संकल्पना भारताच्या वसुधैव कुटुंबकम या प्राचीन तत्वज्ञानाशी साम्य दर्शवणारी आहे.
IPL cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात सामना होणार आहे. कोलकाता इथल्या इडन गार्डन्स मैदानावर थोड्याच वेळात म्हणजे 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. पंजाब किंग्जनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला.
येत्या 2 दिवसात कोकण वगळता राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यावेळी सोसाट्याचे वारे वाहतील. कोकणात उद्या उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून त्यानंतर पुढले 2 दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53% जास्त मतदान. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज भरायला सुरुवात. सर्व व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 609 अंकांची घसरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं.
नमस्कार.
नमस्कार.